भारतीय समाज व्यवस्थेतील शेतकरी हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, परंतु केंद्र व राज्य सरकारच्या नियतीत खोट असल्याने शासन स्तरावरून शेतकऱ्यांसाठी कोणतीही आर्थिक मदत दिलेली नाही, तर शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा केलेली नाही. हे केंद्र व राज्य सरकार शेतकरी विरोधी असून या सरकारच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी काँग्रेस प्रांताध्यक्ष नाना पटोले यांच्या निर्देशनावरून लातूर येथे धरणे आंदोलन करण्यात आले. रमेश चेनिथला प्रभारी महाराष्ट्र प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या निर्देशनावरून तसेच राज्याचे माजी मंत्री अमित देशमुख, लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख, खासदार शिवाजी काळगे या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी याकरिता तहसील कार्यालय लातूर जिल्हा व तालुका कमिटीच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी उपस्थित जिल्हाध्यक्ष श्री शैल उटगे, शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, तालुका अध्यक्ष सुभाष घोडके, महिला जिल्हाध्यक्षा शीलाताई पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज या ठिकाणी लातूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि लातूर जिल्हा काँग्रेस आणि शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्जमाफी झाली पाहिजे, सोयाबीनला भाव वाढवून मिळाले पाहिजेत, या मागण्यासाठी आज हे आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहोत. आणि हे आंदोलन सतत शेतकऱ्यांची कर्जमाफी होईपर्यंत आम्ही सतत त्या ठिकाणी करत राहू.
Sangappa Swami, Star Maharashtra News, Latur.